ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचन मालेतील तिसरं प्रवचन, आणिक साधन दुजे नाही, याचा भाग नववा. कोणाला संत म्हणायचं मग आता? नामदेवानीच व्याख्या दिलेली आहे. सर्वाभूती पाहे एक वासुदेव, पुसोनिया ठाव अहंतेचा, तोची साधू ओळखावा. सर्व तऱ्हेची अहंकार अवस्था संपवून टाकली आणि एक भगवंत सगळ्या चराचरामध्ये भरून राहिलेला आहे हे ज्याच्यामुळं कळायला लागतं किंवा त्या आनंदामध्ये जो राहतो, आनंदमय ब्रह्ममय सुखमय असणाऱ्या अवस्थेमध्ये जो राहतो त्याला खरा साधू म्हणायचं, त्याला संत म्हणायचं. त्याला ओळखायचं असेल तर सद्गुरू देतात ती दृष्टी घेऊन संतांच्याकडे जाता आलं पाहिजे. आणि म्हणून मग एकनाथांनी गौरव केलाय सत्संगतीचा. किती सत्संग घडावा लागतो, किती काळ, अर्धक्षण घडता संतांची संगती, तेणे होय शांती महापापा. संत संग देई संत संग देई, आणिक प्रवाही घालू नको. भगवंताकडे त्यांनी प्रार्थना केली, अर्धा क्षण जरी खऱ्याखुऱ्या अर्थानं सत्संग जर तुम्हाला मिळाला तर सर्व तऱ्हेची श्रेष्ठ शांती, जे समाधान आनंद म्हणतात, ती शांतता तुम्हाला लाभेल आणि सगळी महापापं जी आतापर्यंत केली असतील ती सगळी नाहीशी होऊन जातील. म्हणून संत संग देई संत संग देई, आणिक प्रवाही घालू नको. परमार्थाच्या क्षेत्रामध्ये अनेक प्रवाहामध्ये माणसं सापडण्याची शक्यता असते. मग कोणी सत्तेच्या, कोणी वैभवाच्या, कोणी कीर्तीच्या, कोणी अन्य गोष्टींच्या, सिद्धींच्या वेगवेगळ्या प्रवाहामध्ये सापडण्याची सहज शक्यता असते. आणिक प्रवाही घालू नको पांडुरंगा, माझ्यावर काही कृपाच करायची असेल तर एवढी कृपा कर, भलत्या प्रवाहामध्ये मी सापडेन अशी व्यवस्था करू नकोस, त्यातून मला बाजूला काढ. म्हणून नामदेवही प्रार्थना करताहेत. काया लोटांगणी जावी संतांपाशी, हे भाग्य अनुदिनी देई बापा. संतांच्या समोर लोटांगणी जायचं, संतांची परीक्षा करायला जायचं नाही, संतांना ओळखायला जायचं, सत्संग साधण्याकरता जायचं. नामदेव महाराज म्हणतात, हेची माझे व्रत हेची माझे तीर्थ, करावे दास्यत्व संतांचे. संतांचा दास होऊन त्यांची सेवा करण्याकरता मला जायचंय. तुकाराम बुवा प्रार्थना करताहेत, मज या संतांशी निरवी मज ठेवी पायी संतांची या. या संतांच्या चरणी मला सतत ठेव आणि त्यांची सेवा करण्याची बुद्धी होऊ द्या. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.